वा वा वा, रूम नंबर 202.
करेक्ट. द्या किल्ली द्या.
ओहो, किल्ली कशा? आधी माहिती आहे का?
नाही ऐकली आम्ही, ऐकली मग अशी ऐकली. तुम्ही त्यांना सांगत होतात ना ते म्युझिक सिस्टीम पासून ते अगदी निमून एक्सप्रेस पर्यंत सगळं ऐकलं आम्ही. द्या, thank you. हां नाही नाही thank you.
नाही ओ,
ते जरा सामान पाठवून द्या सगळं.
अहो ऐका ऐका, तुम्हाला तुमची वेगळी माहिती नको का? शादी कर लो कभी भी, सर्दी हो या धूप.
रूम बरा. आलोच फ्रेश होऊन. हाय रजनी. हाय राजन, मी रजनी. मी हाय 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 रजनी, मी राजन. हाय रजनी, मी राजन. हाय रजनी, मी राजन. हाय हाय रजनी, मी राजन. एक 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 मिनिट, एक मिनिट ऐकून घे. मला काय सांगायचं ते ऐकून घे. म्हणजे असं मी मध्येच काहीतरी विचित्र बोलतोय म्हणून असं बंद नको करूस. खा माती आयुष्यभर. <laughs> 3-4 वर्ष आपण एकाच कॉलेजमध्ये आहोत नाही? Really thanks to this tape recorder. हा टेप रेकॉर्डर नसता तर माझं बोलणं तुझ्यापर्यंत पोचलंच नसतं नाही? हे टेप रेकॉर्डर आहे म्हणून आपण आहोत. म्हणजे टेप रेकॉर्डर नसता तर म्हणजे काय रेकॉर्डच करता आलं नसतं. टेप रेकॉर्डर बेस्ट आहे. म्हणजे ज्याने शोध लावला ना टेप रेकॉर्डरचा, तो टेप रेकॉर्डर म्हणजे तो डोक्यात घाला माझ्या. रजनी, मला तुला काहीतरी विचारायचं आहे, पण हा प्रश्न जो तुला विचारायचा आहे तो म्हणजे का फार हे मोठा नाही येतो. म्हणजे लाखो मुलांनी लाखो मुलींना विचारलाय तोच आहे तो. हा रजनी, माझ्याशी लग्न करशील? सांग ना, करशील?
राजा, रिलॅक्स.
हां. हां, I am relax complete, एकदम रिलॅक्स. <clears throat> नाही नको, बघू थोडं
हळू अरे.
घे. हॉटेल छान आहे नाही?
राजा, काय मागवणार आहेस?
हां, मागू? हां, मागवतो. Excuse me, sorry, excuse me, excuse me.
Excuse me, आले ते.
हॅलो, काय कसं?
Coffee.
Mango juice,
Coffee,
mango coffee.
2 filter coffee. Thank you.
गाणं छान लागलंय नाही? मस्त रोमॅन्टिक गाणं आहे, खूप छान आहे.
हां,
ला पिला दे साखिया पैमाना पैमा, त्याच्यात त्याच पटडीतलं आहे ना.
हो,
हे डेक पण छान आहे त्यांचा. हे तुझ्याकडे कुठला डेक आहे?
माझ्याकडे नाही आहे.
टेप रेकॉर्डर पण नाही आहे.
आहे,
मग हे ऐकलीस कॅसेट?
ऐकली कॅसेट.
हां, नाही. मग काय म्हणणं आहे तुझं?
काय माहीत,
काय माहीत नाही.
हेच की टेप रेकॉर्डरचा शोध कोणी लावला नाही माहीत.
अरे पण शोध शोध मी तू तेवढंच ऐकलंस? रजनी, कॅसेटमध्ये मी केवढं रेकॉर्ड केलं हे बघ, सगळी भरली आहे मी. एवढं सगळं तुला बोलवलं पण होतं सुरुवातीलाच त्यात की बाबा तू असं मध्येच बंद बिंद करू नकोस. पुढे नाही ऐकलंस तू?
राजा,
पुढे पुढे ऐकचच ना पुढे.
तू कॅसेटमध्ये रेकॉर्ड करून दिलंस.
हां, मग कॅसेट का नाही, मग ते सीडीवर कसं रेकॉर्ड करतात नाही माहिती आहे मला.
राजा, आपण एकमेकांना किती वर्ष ओळखतो?
4-5 नाही, एक मिनिट, 3 3 3 4 वर्ष, 3-4 वर्ष. हो हो हो.
3, 3, 4.
मग
मग <laughs> असं प्रपोज केलंस तू?
का?
<laughs>
हसायला काय झालं त्यात? काय प्रॉब्लेम काय त्यात? अरे नाही जमत ना एखाद्याला बोलायला असं नसेल डायरेक्ट.
लाखो जणांनी, लाखो जणीं.
तू प्लीज हसू नकोस, चार माणसं बघतात तिकडे. तू एवढं का हसण्यासारखं त्यात? तू असतीस तर काय केलं असतंस?
मी डायरेक्ट विचारलं असतं
आणि मी विचारलं असतं डायरेक्ट तर?
तर हो म्हटलं असतं.
मी
तू डायरेक्ट विचारलं असतंस तर मी तुला हो म्हटलं असतं.
डायरेक्टच आहे ना ते तसं.
हो
मग मग आता रजनी, लग्न करशील माझ्याशी?
करशील
करशील?
खरंच. लग्नाच्या पहिल्याच रात्री का? आयुष्यात जेव्हा जेव्हा आपल्यात भांडण होतील, वादावादी होईल, तेव्हा तेव्हा ही कॅसेट ऐकायची. ही कॅसेटच आपल्या मदतीला धावून येईल.
काही गरज नाही कोणी धावायची, कारण आपली फ्रिक्वेन्सी इतकी मॅच झाली आहे ना, मला गरजच वाटत नाही कशाची. बस झाला नाही कॅसेट पुराण.
अरे पण
माझं एक पर्सनल काम आहे तुझ्याकडे, सांगू?
काय?
काय झालं?
आधी लाईट बंद कर.
राहू दे ना,
नाही ना,
नंतर करतो ना,
नाही ना, प्लीज.
प्लीज.